तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत आगरी कोळी पद्धतीने पाच किलोचे चिकन कसे तयार करायचे. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पटेल तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला मग आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण मोठं टोप ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण तेजपत्ता टाकलेला आहे आणि आपण एक किलो कांदा घेतलेला होता. पाच किलो चिकनसाठी एक किलो कांदा घेतलेला होता, तो कट करून घेतलेला आहे, तो आपण तेलात ॲड केलेला आहे. आणि आता कांदा आपण पूर्ण मरेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, आता आपला कांदा शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूयात. पहिला लसूणची पेस्ट ॲड केली, आता अद्रकची पेस्ट ॲड केलेली आहे, वेगळी वेगळी वाटून घेतलेली होती. आणि आता आपण मिक्स करून टोमॅटोची पेस्ट टाकूयात. पेस्ट नाही आहे म्हणजे थोडा बारीक क्रश केलेला आहे. प्रॉपर मिक्स करून घेऊयात. थोडंसं टोमॅटो शिजवून देऊयात. आता आपला टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपले मसाले ॲड करूयात. सर्वात प्रथम आपण हळद ॲड करूयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित हळद. पाच किलो चिकन आहे त्यामुळे आपल्याला हळदीचं प्रमाण दोन ते तीन चमचे ॲड करायचं आहे. मिक्स करून घेऊयात प्रॉपर. आता आपला स्पेशल आगरी कोळी मसाला टाकूयात. आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मसाला करपू नये म्हणून त्यासाठी आपण थोडंसं गरम पाणी टाकूयात. मसाला पण शिजून निघेल आणि खाली करपणारसुद्धा नाही, कारण की जास्त क्वांटिटीचं असल्यामुळे आपण मोठ्या गॅसवर जेवण बनवतो, छोट्या गॅसवर जास्त क्वांटिटीचं जेवण होत नाही. आता आपला मसाला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही मसाल्याला तेल सोडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकूयात आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याचा कलरसुद्धा छान येतोय. व्यवस्थित चिकन असं मिक्स करून घेऊयात आणि पाणी टाकून वाफेवर ठेवूयात. पाहू शकता तुम्ही, आता चिकनला उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. पुन्हा एकदा आपण झाकण देऊया. आता आपण वाटून घेतलेलं सुकं खोबरं टाकूयात ग्रेव्हीच्या घट्टपणासाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपली ग्रेव्ही घट्ट झालेली आहे वाटण टाकल्यामुळे, बघू शकता तुम्ही. आता आपण वाटण थोडंसं शिजायला ठेवूयात एक पाच ते दहा मिनटं आणि आपला गरम मसाला टाकूयात.
चिकनला छान प्रकारे असे उकली आलेली आहे. आपण झाकण देऊन पाच मिनटं ठेवून देऊयात. तर अशा प्रकारे आपलं चिकन झालेलं आहे, तरी सुटलेली आहे छान, बघू शकता. तर मंडळी, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.